नारायणगाव विवेक कार्यकारी सोसायटीच्या पंच्याहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित झालेले सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सगळे सुज्ञ सभासद. खरं तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली सोसायटी आणि पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली सोसायटी आणि एवढी जुनी सोसायटी एवढ्या मोठ्या शहरामध्ये चांगल्या रीतीने चालू आहे, ही खरं तर कौतुकाची गोष्ट आहे. तालुक्यामध्ये शहात्तर सोसायट्या, सत्याहत्तर सोसायट्या आणि त्याच्यामधली एक नंबरची सोसायटी कुठली असेल तर ती नारायणगावची आहे. कारण शहराच्या ठिकाणी असणारी सोसायटी, त्याच्यामध्ये ओतूर, नारायणगाव, बेल्ला अशाच मोजक्या ज्या सोसायट्या आहेत त्या मोठ्या स्वरूपात वाढल्या गेलेल्या आहेत. मी सुद्धा एका सोसायटीचं प्रतिनिधित्व करतो. गाव छोटं असल्यामुळे ते सोसायटीची प्रगती काही होऊ शकत नाही. तेवढेच सभासद, तेवढीच शेती, तेवढेच लोकांना कर्ज आणि तेवढंच उत्पन्न होतं. आता जो विषय इथं नवीन इमारतीचा झालेला आहे तो मला वाटत नाही उत्तर पुणे जिल्ह्यात किंवा पुणे जिल्ह्यात एवढी मोठी इमारत सोसायटीची कुठली असेल. एवढी सुंदर इमारत आपण ह्या अहवालावरती जी छापलेली आहे खूप सुंदर आहे. सोसायटी चालवणं हे खूप अवघडही नाही आणि खूप सोपंही नाही. सोसायटीचं काम हे पोस्टमॅनचं काम आहे. कर्ज कोण देतं? पीडीसीसी बँक देते. सोसायटी काय करते? फक्त फॉर्म भरती, ई करार याच्यावरती सहाय्य करते आणि कर्जदार पैसे घेऊन जातो. एखादं मोठं कर्ज असेल, पीक कर्ज सोडून गोठ्याचं असेल, घर बांधायचं असेल, ट्रॅक्टरचं असेल, तर त्याचा सगळा सर्वे ही पीडीसीसी करत असते. पण सोसायटी चालवायला संचालक मंडळ हे सक्षम लागतं. कर्ज द्यायचं का नाही ते ठरवतील. आणि सगळ्यात मुख्य काम कोणाचं असतं ते सचिवाचं असतं. आणि आपल्या सोसायटीचे जे सचिव आहेत गाडेकर भाऊसाहेब, एक चांगलं काम करतायत. आणि सध्या गाडेकर भाऊसाहेब एवढं काम करतायत की त्यांना परदेश दौरे सध्या आत्ता जाऊन आले आणि परत कुठेतरी ते जाणार आहेत. नाना, आपल्या सभासदांसाठी एखादा अभ्यास दौरा सचिवाबरोबर कुठेतरी काढा, कारण बाहेरच्या सोसायटी बघून आपली सोसायटी मोठी होत चाललेली आहे. त्याचा आदर्श आमच्यासारख्या छोट्या सोसायटी, माऊली शेठ असेल, मी असेल, निश्चितप्रमाणे करू. आणि गाडेकर भाऊसाहेबासारखं काम त्यांनी बाकीच्या तालुक्यातल्या सचिवांना सुद्धा कळवावं. आमचा सुद्धा सचिव इथं उपस्थित राहणार होता, आलाय का मला माहीत नाही, आलेला आहे जितू वायकर. ह्या नवीन जे होत चाललेले सचिव आहेत, कारण केडरचे सचिव आता बंद झाले आणि नव्याने संस्थेला खर्च पडणारे सचिव आपण त्या ठिकाणी द्यायला लागलेलो आहोत. तर गाडेकर भाऊसाहेबासारखं चांगलं काम करणारा, लोकांची कर्जमाफीचे फॉर्म असतील, लोकांना व्याजमाफीचे फॉर्म असतील, स्वतःहून फोन करून सगळ्यांचे फॉर्म भरून घेणारा हा सचिव, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्या सभासदांनी वाजवा वाजाव्यात. कारण एवढे शून्य सभासद सांभाळणं आणि एवढं भारी संचालक मंडळ सांभाळणं हे सचिवाला अवघडच आहे, पण तो चांगलं सांभाळतोय. कारण आता नानांनी सांगितल्याप्रमाणे मागचे जे सरपंच होते ते संचालक म्हणून राहिले, इथं चेअरमन म्हणून राहिले. एवढ्या सगळ्यांचं ऐकून ही सोसायटी नावारूपाला आणली. तुमचं कौतुक करावं तेवढं खोटं आहे, थोडं आहे. नाना, तुम्ही चालवलेली सोसायटी, तुमच्या काळामध्ये होणारी बिल्डिंग ही निश्चितप्रमाणे किरण शेठ असतील, तुम्ही असाल, तुमचं सर्व संचालक मंडळ आहे, ज्येष्ठ मंडळ आहे, मी तुमचं अभिनंदन करतो. लवकरात लवकर एक मोठा कार्यक्रम या बिल्डिंगच्या ओपनिंगचा आपण घ्यावा. पुढच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या आधीच नाना मला वाटतंय तुमची बिल्डिंग पूर्ण व्हावी आणि त्या बिल्डिंगच्या प्रांगणामध्येच ही वार्षिक सभा व्हावी अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. थांबतो.